SANGLI ऑन ड्युटी 24 तास वाहतूक पोलीस सेवा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वाहतूक नियमन करतात. या ड्युटी काळात हृदय आणि श्वसनाच्या विकारांचा सामना काहींना करावा लागतो आणि म्हणूनच 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 97 अंमलदारांची नेत्रचिकित्सा, 76 अंमलदारांची श्वसन विकार तपासणी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरातही 55 अंमलदारांनी रक्तदान केलं. SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम, उपाधीक्षक प्रणील गिल्डा, वाहतूक शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, वाहतूक संघटनेचे बाळासाहेब कलशेट्टी, आनंद सावंत, महेश पाटील, टॅक्सी मॅक्सीचे अनिल पवार प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झालं. मिरजेचे श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर पृथ्वीराज मेथे यांनी अंमलदारांची तपासणी केली. श्वसनाविषयी योग्य मार्गदर्शन आणि सल्ला डॉक्टर मेथे यांनी दिली. प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी हृदयाचे आरोग्य याविषयी मार्गदर्शन सल्ला दिला. त्यांच्या टीममार्फत तपासणी करण्यात आली. 50 नंतर घ्यायची काळजी याविषयी सल्ला देण्यात आला. सुदर्शन आय हॉस्पिटलचे डॉक्टर सुरेश वाघ यांच्यासह टीम नेत्र तपासणी केली. अनेकांना 40 नंतर चष्मा लागल्याचं दिसून आलं. दरम्यान शासकीय रुग्णालयातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. वाहतूक शाखेतील अंमलदारांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. वाहतूक शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी आणि टीमने त्याचे संयोजन केले.
आज जी पोलीस अधिकारी कर्मचारी जे ट्रान्सपोर्टमध्ये काम करतायत त्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे शिबिर होत आहे ते या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख घुगे साहेब, त्याचबरोबर डेप्युटी RTO Gajare साहेब, सर प्रणील गिल्डा साहेब, ठिकाणी उपस्थित सगळ्यांचे गुरु डॉक्टर परमशेट्टी जे मित्र मेथे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी कुलकर्णी साहेब ज्यांनी ह्या शिबिरासाठी आग्रह धरला आणि आमची सगळी सिव्हिलची सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर लास्ट वीकमध्येच आपण एक पोलीस कर्मचाऱ्यांच्यासाठी एक शिबिर, ते जनरल शिबिर होतं, पण आज अशी संकल्पना होती की आपले जे जे काम करतात वाहतूक नियंत्रणमधले जे सगळे काम करतात त्यांना रस्त्यावर उभा राहावं लागतं आणि वेगवेगळे धूर, त्यानंतर जे आपण पोल्युशन म्हणतो त्याचा त्यांना त्रास होऊ शकतो. आमची एक अशी संकल्पना आहे सर की आपण या सगळ्या कर्मचाऱ्यांचं आपल्याकडं दोन रेस्पिरेटरीमधले तज्ज्ञ लोक, डॉक्टर परमशेट्टी सर आणि डॉक्टर पृथ्वीराज मेथे, हे सांगलीतील सगळ्यात तज्ज्ञ लोक आहेत, ज्यांच्या माध्यमातून आपण आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांची आपण श्वसनाची तपासणी करू. हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की आपण डोळ्यांची तपासणी करतोय की अत्यंत गरजेचं आहे की आपल्याला आपलं लक्ष नसतंय आणि आपण विजन किती कमी जास्त झाली हे आपल्याला लक्षात येत नाही. आपण या ठिकाणी व्हिजनही बघू, कुणाला कॅटरॅक्ट असू शकतो, आपल्याला लक्षात येत नाही. सर म्हणले तसं नाईट ब्लाइंडनेस असेल किंवा कलर ब्लाइंडनेस असेल, हे आपण ज्यावेळी नोकरी लागतो त्यावेळी बघतो, त्यानंतर आपण कलर ब्लाइंड आणि नाईट ब्लाइंड आपण कधीच बघत नसतो. असा विविध सर आपण तपासण्या या ठिकाणी करतोय. आणि सर आपण सगळ्यात महत्त्वाचं एक आपण सर चांगलं काम आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय की आपण सर या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प घेतोय. आपले जे कर्मचारी आहेत आणि आपण सर ह्यासाठी SANGLI सिव्हिलची टीम या ठिकाणी ब्लड डोनेशनची त्यांचे BTO आहेत, त्यांचे मी खरंच आभार मानतो. आणि सर आपल्या ह्या ब्लड डोनेशनचा आता आम्ही सिव्हिलमध्ये काम करतो सर, फार गरज असते. बाहेरून नातेवाईक येतात, गरीब असतात, त्यांना डोनर त्या ठिकाणी मिळत नाही आणि आपण दिलेल्या ब्लडचा निश्चितपणानं त्या ठिकाणी उपयोग होतो. असा संयुक्त आपण हा सर्व कार्यक्रम घेतोय. मी कुलकर्णी साहेब खरंच तुमचं धन्यवाद की आपण आम्हाला ही संधी दिली. आणि सर आमच्या वतीनं हा कॅम्प होईलच, पण वारंवार ज्या ज्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना आमची गरज लागेल आणि ज्या ज्यावेळी कुठल्याही तपासणीची गरज लागेल तेव्हा निश्चितपणानं आमची टीम आपल्यासाठी सदैव तयार राहील. पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून धन्यवाद.
ट्रस्ट आणि सुदर्शन डोळ्यांचं हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं SANGLI शहर वाहतूक शाखा या ठिकाणी मोफत डोळ्यांची तपासणीचं शिबिर ठेवलेलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर कदम साहेब, डेप्टी RTO Gajare साहेब, त्याचबरोबर डॉक्टर परमशेट्टी सर, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे कलशेट्टी साहेब, माझे सर्व सहकारी, रिक्षा संघटनेचे पदाधिकारी. मुळातच प्रत्येकानं आपल्या डोळ्याचं वेळोवेळी किंवा एक पिरियडिकली त्याची तपासणी करणं गरजेचं असतं. आपलं जी दृष्टी आहे, विजन आहे, त्याच्यामध्ये काही फरक पडला आहे का, विशेष करून ज्यांना वाहतुकीवर किंवा वाहनांवर त्यांचं स्वतःचं हे राहतं कंट्रोल, अशा प्रत्येकानं ती डोळ्याची तपासणी नित्य नियमानं करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं स्वतःचं आरोग्य आणि आपल्यासोबत वाहनातील इतर लोक जे आहेत, जी आपल्यावर जबाबदारी आहे ती आपल्याला व्यवस्थित पार पाडता येणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा असं दिसतं की आपण जी आता आपली लाईफस्टाईल बनलेली आहे त्यामुळं कदाचित आपल्याला दूरची दृष्टी किंवा जवळची दृष्टी याच्यामध्येही फरक पडलेला असतो.
कदाचित त्याच्यामध्ये रंगांधळेपणा पण आलेला असतो आणि काही वेळेला नाईट ब्लाइंडनेसचाही प्रकार आपल्याकडे आहे. व्हिटॅमिनची डिफिशियन्सी नाही हा प्रकार होऊ शकतो. त्यामुळं ही आजची नेत्र तपासणी अत्यंत चांगल्या कारणासाठी होती आहे. प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा आणि यासाठी डॉक्टर कदम साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी त्यांचं पथक टीम या ठिकाणी बोलवली आहे. स्वतः ते स्वतः हजर झालेले आहेत. Thank you so much.
Bureau report, SBN Marathi, Sangli.